ओम साईराम. बडोदा येथे राहणारे भिकाजी आंबू देवरे यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. श्री भिकाजी देवरे म्हणाले, मी बडोदे शहरामध्ये ऑटोरिक्षा चालवून माझ्या कुटुंबियाचा चरितार्थ चालवत होतो. संसार तसा सुखाचा चालू होता. पदरी तीन मुली आणि एक मुलगा. संसाराला हातभार लावण्यासाठी पत्नी सौ कुसुम खाजगी कंपनीत नोकरीला होती. जून एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अचानक माझी तब्येत बिघडली. हातापायांवर खूप सूज आली. डॉक्टरांकडे जाऊन संपूर्ण तपासणी केल्यावर माझ्या दोन्ही किडनी निकामी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तब्येत व्यवस्थित राहण्यासाठी किडनी बदलण्याचा सल्ला दिला. ते ऐकून आमच्या कुटुंबावर आभाळच कोसळले. आता पुढे काय? घरी चार मुले, पत्नी व वृद्ध आई वडील, त्यांचा कसा सांभाळ करायचा? ऑपरेशनसाठी लागणारी एवढी रक्कम आणायची तरी कोठून? उपचार कसे होतील? मी जगणार की मरणार? एक नाही अशा कैक प्रश्नांनी माझ्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. पण माझ्या पत्नीने घाबरून न जाता आल्या परिस्थितीशी लढण्याची तयारी केली. हिमतीने तिने माझ्या रिक्षाचालक मित्रांच्या कानावर ही गोष्ट घातली. मग माझ्या व्यावसायिक बंधूंनी माझे प्राण वाचवण्यासाठी कंबर कसली. प्रथम त्यांनी माझ्यासाठी नवीन किडनी मिळवणे आणि ऑपरेशनसाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद व्हावी म्हणून स्थानिक दैनिक संदेश या वृत्तपत्राचे संपादकांना भेटून निवेदन देण्याची विनंती केली. त्यावेळचे संपादक दिनेश पाठक यांनी माझी गंभीर परिस्थिती समजून घेतली आणि माझ्या उपचारासाठी पैशाची कसलीही कमतरता पडू देणार नाही असे वचन दिले. त्यांनी तातडीने आपल्या दैनिक संदेश या वृत्तपत्रातून किडनी दानासाठी आणि ऑपरेशनच्या खर्चासाठी आवाहन केले. निवेदन वाचून दानशूर लोकांच्या दानाने बघता बघता माझी झोळी भरून गेली. तसेच स्वतःची किडनी देण्यासाठी अनेक इच्छुकांची नावे नोंदवली गेली. मदतीचा ओघ इतका वाढला की शेवटी दैनिक संदेशमधून आता अधिक दानाची आवश्यकता नाही असे निवेदन द्यावे लागले. दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी ऑपरेशन करून माझी किडनी बदलण्यात आली. गुजरात येथील नडियाद येथील मुळजीभाई पटेल युरोलॉजिकल हॉस्पिटलमध्ये सुप्रसिद्ध डॉक्टर महेश देसाई व सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर राजापूरकर यांनी माझे ऑपरेशन केले. या हॉस्पिटलमध्ये किडनी बदलण्याचे ऑपरेशन प्रथमच करण्यात आले होते. त्यावेळी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांनी हॉस्पिटलला भेट दिली होती. हॉस्पिटलची पाहणी करताना ते मी असलेल्या खोलीतही आले होते. ते स्वतः साईभक्त होते हे सर्व साईभक्त जाणतातच. त्यांच्यासोबत गुजरातचे मुख्यमंत्री अमरसिंह चौधरी, राज्यपाल अलियावर बंग, डॉक्टर राजापूरकर, डॉक्टर महेश देसाई होते. आमचा विश्वास व श्रद्धा फक्त श्री साईबाबांवर होती आणि विचारांमध्ये परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांचा गीता संदेश होता.
शस्त्रक्रियेनंतर हळूहळू माझ्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली. किमान चार महिने रुग्णालयात राहिल्यानंतर मला घरी सोडण्यात आले. या दरम्यान जो उपचार करण्यात आला त्यावर माझ्याजवळ जमा झालेली रक्कम खर्च झाली होती. आता घरी आल्यावर पुन्हा पोटापाण्यासाठी उद्योग चालू करणे गरजेचे होते. मात्र शारीरिकदृष्ट्या माझ्यावर आता बंधने आली होती. रिक्षा चालवणे हे शरीराला मानवणारे नव्हते. म्हणून मी तरसाली भागात एक ऑटो स्पेअर पार्ट्सचे छोटेसे दुकान चालू केले. ऑपरेशननंतर प्रकृती व्यवस्थित राहण्यासाठी मला कायम पोस्ट ऑपरेटिव्ह उपचारासाठी खर्च करावा लागत असे. प्रापंचिक जबाबदारी व धंद्यात अपुरे पडत असलेले भांडवल यामुळे थोड्या अवधीतच मला दुकान बंद करावे लागले. दुकान चालू असताना स्वाध्याय परिवारातल्या एका भगिनी सौ हर्षाबेन पंड्या, ज्या साई भक्त आहेत, त्या बडोद्यातील रावपुरा भागातील भाऊ काळे गल्लीतील साई मंदिरात दर गुरुवारी जात असत व मी त्यांना श्री साईबाबांच्या पुढे ठेवण्यासाठी दोन रुपये देत असे. असे दोन चार महिने गेल्यानंतर एक दिवस त्यांनी मला सांगितले, जीवन ही परमेश्वराची देणगी आहे, जे परमेश्वराने तुम्हाला दुसऱ्यांदा दिले आहे आणि श्री साईबाबा हे साक्षात ईश्वर आहेत. तेव्हा तुम्हीच त्यांच्या दर्शनाला जा आणि स्वहस्ते दोन रुपये अर्पण करा, तुम्हाला वेगळीच अनुभूती येईल. त्यानंतर मी व माझ्या पत्नीने दर गुरुवारी साईबाबांच्या दर्शनाला जाण्याचा नियम केला. एकदा जुलैमध्ये एका गुरुवारी दर्शनाला गेलो असताना तुफान पाऊस पडू लागला आणि तो थांबण्याची काही चिन्हे दिसेनात. आम्ही दोघंही चिंब भिजलो होतो. आजारपणामुळे तब्येतीला जपणे महत्त्वाचे होते. म्हणून मी मंदिरातच बाबांना कळवळून प्रार्थना केली की, बाबा, माझ्यासारख्या शारीरिक, आर्थिक आणि मानसिकरित्या हतबल झालेल्या भक्तास आता यापुढे तुमच्या दर्शनाला एवढ्या लांब येणे जमणार नाही, तेव्हा तुम्हीच आमच्या तरसाली भागात राहायला या. आणि आश्चर्य म्हणजे पुढल्याच गुरुवारी कोणा एका साईभक्ताने बाबांची तसबीर आमच्या येथे ऑटो रिक्षावाले उभे राहतात तेथील झाडावर आणून लावली. त्यानंतर दररोज रिक्षावाले त्या तसबीरीची पूजा करू लागले. माझी मनापासून श्रद्धा आहे की बाबा माझी प्रार्थना ऐकूनच आमच्या तरसाली भागात दर्शन देण्यासाठी कायमचे राहायला आले. माझी बाबांवरील श्रद्धा दिवसेंदिवस वाढू लागली. पुढे पावसाळा आल्यावर बाबांची तसबीर भिजू लागली. बाबा पावसात भिजताना पाहून सर्व रिक्षावाल्यांनी वर्गणी काढून तेथे एक लाकडी देवारा बसवला आणि ती तसबीर त्यात ठेवली. नंतर सर्वांच्याच मनात आले की येथेच बाबांचे छोटेसे मंदिर उभारावे. मग काय, सर्वांनी मिळून तेथील जागा साफ केली आणि वर्गणी काढून तेथे संगमरवरी साई मंदिर उभे केले. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या दसऱ्याच्या दिवशी मोठ्या संगमरवरी साई मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना परमपूज्य श्री नर्मदानंद महाराजांच्या हस्ते करण्यात आली. त्या मंदिरातच एक ब्राह्मण पुजाऱ्याच्या हाताखाली मदतनीस म्हणून माझी नेमणूक करण्यात आली. दरम्यान माझे औषधोपचार चालूच होते. औषधाचा खर्च दरमहा बारा ते पंधरा हजार होऊ लागला. माझ्या प्रकृतीला आराम पडावा, सुधारणा व्हावी म्हणून माझ्या पत्नीने उपचारासाठी स्वतःचे सर्व दागदागिने व काही वस्तू विकल्या. तरीही खर्च काही भागत नव्हता.
शेवटी उपचारासाठी लोकांजवळ अक्षरशः भीक मागण्याची आमच्यावर वेळ आली. हा त्रास सर्वात असह्य होता. त्यामुळे आपले मानसिक संतुलन बिघडते की काय असे मला वाटू लागले होते. त्यातच भर म्हणून मंदिरातील पुजाऱ्यांबरोबर माझे मतभेद झाले. म्हणून मी मंदिरातून बाहेर पडलो आणि एका ट्रान्सपोर्ट कंपनीत अल्पशा पगारावर नोकरी करू लागलो. इकडे आर्थिक विवंचना आणि ढासळणारी प्रकृती पाठ सोडत नव्हती. त्यावेळी मला लाईफ सेव्हिंग ड्रग म्हणून सायक्लोस्पोरिन घ्यावे लागे. त्याचा मासिक खर्च दहा ते बारा हजार रुपये होत असे. कुठून आणायचे एवढे पैसे? औषधोपचारासाठी लोकांपुढे हात पसरताना अंतःकरणाला अक्षरशः भुके पडत होती. अशा उद्विग्न अवस्थेत साईबाबांना मी व पत्नीने कळवळून प्रार्थना केली की, बाबा, जगवायचे असेल तर जगवा, नाही तर मारून टाका. आता औषधं घेण्यासाठी आमच्याजवळ एकही पैसा नाही. आमच्या घरी आम्ही देवापुढे एका गडूत पाणी ठेवतो. माझ्या पत्नीने त्यात बाबांची उदी घातली आणि आम्ही बाबांना प्रार्थना केली की, बाबा, ह्या उदी मिश्रित पाण्याचे औषधात रूपांतर करा. आणि ते उदी मिश्रित तीर्थ मी प्राशन केले. आता तारणारे आणि मारणारे फक्त बाबाच या श्रद्धेवर मी जगू लागलो. औषधे सोडून मला महिना झाला. डॉक्टरांनी मला बोलावून घेतले आणि प्रकृतीबाबत चौकशी केली. मात्र मी महिनाभर औषध न घेता फक्त उदी पाणी घेत असल्याचे ऐकून डॉक्टरांना धक्काच बसला. त्यांनी मला वेड्यातच काढले. मी जीवाशी खेळत असल्याचे त्यांनी मला सांगितले. पण मी माझ्या कृतीवर ठाम होतो. डॉक्टरांनी खात्री करून घेण्यासाठी माझी संपूर्ण तपासणी केली आणि ते चक्रावूनच गेले, कारण औषध न घेताही माझी प्रकृती ठणठणीत होती. या घटनेची डॉक्टर वर्तुळात मोठी चर्चा झाली. मुंबईतील मोठ्या डॉक्टरांनी आश्चर्यापोटी बडोद्यामधून माझ्या तपासणीचा अहवाल मागून घेतला. औषधे घेऊन जशी प्रकृती ठणठणीत राहते त्यापेक्षाही चांगली प्रकृती असल्याचे अहवालातून डॉक्टरांच्या निदर्शनास आले. शेवटी सर्व डॉक्टरांचेही एकमत झाले की जर उदीने त्यांना बरं वाटत असेल तर त्यांनी तोच उपचार करावा. भक्त हो, गेली पंचवीस वर्षे मी कोणतेही औषध घेतले नाही. फक्त उदी भक्षण हेच माझे औषध झाले आहे. ज्यावेळी मी उदी घेण्यास चालू केले त्यावेळेपासून बाबांनी माझ्या आयुष्याची चक्रे फिरवली. ज्या पुजाऱ्याशी माझे मतभेद झाले होते त्याने मंदिरात नीट सेवा न केल्याने मला पुन्हा मंदिरात सेवेसाठी बोलवण्यात आले. आजही मी साई मंदिरात सेवा करीत आहे. बाबांच्या उदी चमत्कारासंदर्भात बऱ्याच निष्णात डॉक्टरांनी माझी तपासणी केली, पण त्यांना या चमत्काराचे वैज्ञानिक उत्तर मिळाले नाही. अनेक वृत्तपत्रांनी माझी मुलाखत छापली. बाबांच्या कृपेने मृत्यूला परत जावे लागले. हा सर्व श्री साईबाबांच्या उदीचा महिमा आहे. जय साईराम.
यापुढे असेच अद्भुत साई अनुभव आपणास सांगितले जातील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.